नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाठीमागील महिन्यापासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले आहेत, तर काही महिलांना अजून एक रुपया पण भेटलेला नाही. तर अशा महिलांना कोणत्या तारखेपासून त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा चालू होणार आहे? तारीख फिक्स झालेली आहे. सोलापूरमध्ये होणाऱ्या 14 सप्टेंबर रोजी सोलापूरमध्ये होणाऱ्या सभेमध्ये मुख्यमंत्री ह्या महिलांच्या अकाउंटवर पैसे DBT मार्फत ट्रान्सफर करणार आहेत. तर 14 सप्टेंबरपासून किंवा त्याच्या आधीपासून पण 10 सप्टेंबरपासून 12 सप्टेंबर, 13 सप्टेंबर असे 3-4 दिवस तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणे चालू होईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही इन्फॉर्मेशन सर्वांना मिळेल. त्याप्रमाणे सर्वात आधी आपले आधार स्टेटस चेक करा. ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल अशाच महिलांच्या अकाउंटवर पेमेंट जमा होणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचे ज्यांचे पहिले 2 हप्ते भेटलेले नाहीत त्यांना 4500 रुपयाचे हप्ते त्यांच्या अकाउंटवर जमा होतील. पण त्याला एक कंडिशन आहे, तुमचा फॉर्म आहे 31 ऑगस्टच्या अगोदर जो आहे अप्रूव्ह झाला पाहिजे, तरच तुम्हाला 4500 रुपये भेटणार आहेत. तर ही गोष्ट लक्षात घ्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला 100% सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.